आज आपण मातीच्या भांड्यात बिर्याणी बनवणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर बिर्याणी बनवण्यासाठी मी या ठिकाणी 3 पावशेर चिकन घेतलेलं आहे. आता चिकन घेताना या मातीच्या भांड्यात चिकन आणि भात मावेल इतपत तुम्ही चिकन घेऊ शकता. त्यानंतर हे मसाले लाल तिखट, हळद, मटन मसाला, बिर्याणी मसाला, गोडा मसाला आणि जिरं. हे चिकन मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर हे मसाले प्रत्येकी 2-2 चमचे यामध्ये घातलेले आहेत. त्यानंतर 3 ते 4 चमचे धना पावडर घातलेली आहे. या ठिकाणी माझ्याकडे कोथिंबीर नसल्यामुळे मी धना पावडर जास्त घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. या मातीच्या भांड्यात बिर्याणीचा स्वाद एकदम अप्रतिम असा लागतो. त्यानंतर यामध्ये घट्टसर असं 3 ते 4 चमचे दही घालायचं आहे. या ठिकाणी थोडासा मोठा चमचा आहे माझा, तुम्ही त्या अंदाजानुसार बरोबर दही घाला. त्यानंतर 4 मोठ्या आकाराचे कांदे उभ्या आकारात किंवा बारीक चिरून घ्या, कसेही चिरून घ्या, ते यामध्ये घालायचे आहे. त्यानंतर 3 टोमॅटो यामध्ये घालायचे आहेत छोट्या आकाराचे आणि 3 ते 4 चमचे तेल यामध्ये घालूयात. हे सर्व मसाले वगैरे घालून झाल्यानंतर आपल्याला हे मस्त असं मिक्स करायचं आहे. आज आपण जो बिर्याणीचा प्रकार पाहत आहोत तो एकदम झटपट असा तयार होणार आहे. अगदी 15 ते 20 मिनिटातच हा बिर्याणीचा प्रकार तयार होतो. त्याचबरोबर यामध्ये आलं लसूण पेस्टही घालणार आहोत, परंतु ती नंतर घालणार आहोत किंवा तुम्हाला वाटलं तर तुम्ही आत्ताही घालू शकता. अशा प्रकारे आपण आता यामध्ये बाकीचे सर्व मसाले घालून व्यवस्थित मिक्स करून ठेवलेलं आहे आणि हे वेळ असेल तर 10 मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवायचं आहे आणि 10 मिनिटानंतर आपण हे गॅसवरती शिजण्यासाठी ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मातीच्या भांड्याला एकदम हाय फ्लेमवरती कधीही तापवायचं नाही आहे, नाहीतर ते पटकन फुटतं. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती या भांड्यामध्ये कोणताही स्वयंपाक करायचा झाला तर तो करायचा आहे. त्यानंतर आपण आता भात शिजवून घेऊयात. भात शिजवण्यासाठी या ठिकाणी मी एक थोडंसं मोठ्या आकाराचं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे खडे मसाले घालून घेते. चक्रफूल, विलायची, काळी मिरी आणि लवंगा. काळी मिरी लवंगा 5 ते 6, 5 ते 6 अशा घालायच्या आहेत. 3 पावशेर तांदूळ घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा आहे. हा तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तांदूळ धुताना एकाच पाण्याने धुवायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि या पाण्याला उकळी सुरुवातीला आलेलीच होती. उकळीच्या पाण्यात हे तांदूळ आपण सोडलेले आहे. त्यानंतर पुन्हा 1 ते 2 उकळ्यांमध्ये हा भात व्यवस्थित शिजतो. या ठिकाणी आपल्याला भात शिजवताना 70%च भात शिजवायचा आहे. त्यानंतर याच पाण्यात 2 चमचेभर तेल घातलेलं आहे आणि अर्धा लिंबू रस यामध्ये घालायचा आहे. आणि हे बघा, या ठिकाणी पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि हा आता व्यवस्थित 70% शिजवून घ्यायचा आहे. जास्त भात शिजवायचा नाही आहे. जर तुम्ही याच पाण्यामध्ये जास्त भात शिजवसाल तर नंतर बिर्याणीमध्ये टाकल्यावर तो तांदूळ तुटण्याची शक्यता असते आणि त्याचा भुगा होतो. त्यामुळे आपण थोडासा कमी या ठिकाणी शिजवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपलं चिकनही पलीकडच्या साईडला शिजत आहे. जर आवश्यकता वाटली तर तुम्ही थोडंसं त्याला हलवू शकता चिकनला, परंतु चिकनला स्वतःचंच पाणी व्यवस्थित सुटतं, त्यामुळे त्याला आणखी पाणी घालायची आवश्यकता नाही किंवा काहीही करण्याची आवश्यकता नाही. तर या ठिकाणी पाहत असाल की अगदी छान असं याला पाणी सुटलेलं आहे आणि ह्याच पाण्यात चिकन अगदी व्यवस्थित शिजणार आहे. त्यानंतर पुदिन्याची पाने मी यामध्ये घालणार आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आलं लसूण पेस्ट 2 चमचे यामध्ये घातलेली आहे आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा चिकन 5 मिनिटभर शिजण्यासाठी ठेवायचं आहे. अगदी 10 मिनिटातच चिकन शिजतं. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर हे थोडंसं मिक्स केल्यानंतर पुन्हा झाकण ठेवून मीडियम गॅसवरती आपण याला शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटानंतर मीडियम गॅसवरती चिकन अगदी व्यवस्थित शिजलेला आहे आणि आपला राईसही शिजलेला आहे. तोही मी पाण्यातून बाजूला काढून ठेवला होता आणि तो आता यामध्ये मी घातलेला आहे. तर या ठिकाणी पाहत असाल की राईस आणि चिकन अगदी व्यवस्थित या भांड्यामध्ये मावले आहेत. अशा पद्धतीने आपला हा बिर्याणी भात तयार आहे. पुन्हा यामध्ये भात घालून झाकण ठेवून 5 मिनिट याला वाफ काढायची आहे आणि त्यानंतर आपण यावरती 2 ते 3 चमचे साजूक तूप घालणार आहोत. जर सुरुवातीला घातलं तरीही चालेल. बिर्याणीचा वासच इतका मस्त येत होता आणि या भांड्यात केल्यामुळे त्याची चवही अगदी अप्रतिम झाली होती. अशा प्रकारे आपली चिकन बिर्याणी तयार आहे आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एकदम मस्त अशी आणि वाफळलेली चिकन बिर्याणी तयार आहे आणि चवीलाही ती तितकीच छान झाली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने चिकन बिर्याणी नक्की करून बघा आणि कशी झाली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशा छानशा नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.